भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन चर्चा केली.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भवानी पेठेतील भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या सदाईश्वर निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. काही दिवसांपूर्वी मुंबई इथं सुरेश पाटील यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन स्थानिक नेतृत्वाबाबत तक्रार मांडली होती. यावर बावनकुळे यांनी आपण सोलापूर भेटीदरम्यान आपल्या निवासस्थानी येऊन या संदर्भात शंकेचं निरसन करू अशी ग्वाही त्यावेळी दिली होती. त्यानुसार त्यांनी ही सदिच्छा भेट दिली. यावेळी सुरेश पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात गुलाबाची पुष्पवृष्टी करत चंद्रशेखर बावनकुळे यांचं जंगी स्वागत केलं. प्रारंभी जेमिनी मातेची महापूजा आणि महाआरती करण्यात आली. दरम्यान सुरेश पाटील यांच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा धनगर समाजाची पारंपरिक घोंगडी, काठी आणि धनगरी फेटा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि माजी खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या प्रतिमेचं पूजन होऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार अमर साबळे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे, अनुसूचित जाती जमातीचे सचिव राजकुमार माने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, प्रदेश निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, राजश्री चव्हाण, संगीता जाधव, सुभाष शेजवाल, युवराज राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान महाराष्ट्र राज्य ओबीसी मोर्चाच्या उपाध्यक्षपदी सुरेश पाटील यांची निवड झाल्याबद्दल प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
खरं तर मला अभिमान आहे एक सच्चा, इमानदार, दिलदार आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करणारा आणि आपली शारीरिक परिस्थिती थोडी कमजोर असताना सुद्धा ती समाजासमोर येऊ न देता समाजाच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरता आपल्या परिवाराच्या सर्व परिवाराला आपला परिवार समजून आपल्या सर्वांच्या परिवारामध्ये काम करणारा सुरेश अण्णासारखा एक चांगला नेता भारतीय जनता पार्टी जवळ आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे.
बावनकुळे साहेब असे व्यक्ती आहेत, असे नेते आहेत जे प्रत्येक कार्यकर्त्याला दिलेले शब्द हे लक्षात ठेवतात आणि पाळणारे नेते आहेत. फक्त अण्णा तुम्हाला एवढीच विनंती आहे, पार्टी म्हणजे साहेब माझं जडणघडण, माझं कॉलेज या भागात दबदबा आहे, एक चांगला ताकदवर नेता आहे. त्या काळात अण्णा तुम्हाला किती त्रास झाला, किती किती काँग्रेसच्या नेत्यांनी त्रास दिला, मंत्री त्रास दिले काँग्रेसचे, मी सगळं आमचेच नेते होते अक्कलकोटचे ते, म्हणजे तसल्या काळात सुरेशांना कधी डगमगलं नाही. आता कशाला चांगल्या काळात डगमगायचं, कुठल्याही गोष्टीचं काळजी करण्याचं कारण नाही. आणि बावनकुळे साहेबांसारखा नेता आज तुमच्या प्रेमाखातर आज इथे येत असतील तर अण्णा तुम्ही आयुष्यभर जे पार्टीसाठी काम केलंय हे त्याचं फळ आहे.
डिस्टर्ब न होता अण्णांनी ज्या जोमानी पार्टीचं काम करत होते त्याच जोमानी पार्टीचं काम करावं, पार्टी त्यांच्या बरोबर आहे असं मी सांगू इच्छितो.
बावनकुळेंच्या साहेबांच्या आशीर्वादामुळे आपल्या सोलापूर शहरात जसं आपण 25-30 वर्षात जसं आमदाराला आणि खासदाराला सर्वात जास्त लीड दिलं, तसंच बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपण या भागात जेवढे बूथ आहे, आता वॉरियर्सचं हे मिटिंग झालंय, आम्ही नव्हतो, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की आपले जे बूथ प्रमुख असतील, शक्ती प्रमुख असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, आपण महाराष्ट्रामध्ये बावनकुळे साहेबांना वाटलं पाहिजे की या प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर्वाधिक मतं या ठिकाणी पडलेत, असं आपलं नाव झालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा नेते बिपिन पाटील, प्रशांत गाडेकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मल्लिकार्जुन चोपडे यांनी केलं.